नमस्कार मंडळी, आज आपण फांज या वनस्पतीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. निसर्गाने अनेक वनस्पती दिलेल्या आहेत, त्या प्राण्याच्या, पक्ष्याच्या आणि माणसाच्या ह्या कल्याणासाठी त्या वनस्पती तो ठेवा निसर्गाने आपल्याला दिलेला आहे. तर आज आपण थोडक्यात फांज या वेलवर्गीय वनस्पतीची माहिती जाणून घेणार आहोत. तसेच या फांजीच्या पानापासून कुरकुरीत अशी भजी बनवता येतात. तसेच या फांजीच्या पानापासून उकडलेले मुटके जे अतिशय स्वादिष्ट असतात ते बनवता येतात. तर मित्रांनो, आपण या वनस्पतीविषयी जाणून घेऊया. चला तर मग. तर मित्रांनो, फांज ही वेलवर्गीय वनस्पती असते कशी किंवा ती ओळखायची कशी हे सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया. कारण बऱ्याचदा निसर्गामध्ये विषारी वेलवर्गीय वनस्पती असतात, ज्याने जर चुकून त्या पानाचे सेवन केले तर उलटी, संडास, अपचन या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे सगळ्यात आधी आपण सावधानता बाळगली पाहिजे. तर ही आहे फांज मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. दिल आकाराची पानं असतात. कोवळी असल्यानंतर साधारण पोपटी रंगाची असतात, परंतु निब्बर झाली की ती काळपट हिरवी. तुम्ही बघू शकताय. आता मी तुम्हाला एखादं पान निब्बर झालेलं तोडून दाखवतोय. अशी असतात. तर सहसा होल पडलेली पानं, कुरतडलेली पानं घ्यायची नाहीत, निरोगी पानं घ्यायची, तोडून घ्यायची. तुम्ही बघू शकताय. आणि मगच मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ घरी जाऊन ती आधी धुवून घ्यायची, कारण का वेगवेगळे कीटक किंवा आळ्या वगैरे फिरलेल्या असतील तर त्या मिठाच्या पाण्याने किंवा थोडी बहुत तुम्ही हळद टाकून, मीठ टाकून ती धुवून घेतली तरी चालतात. कारण हळद आणि मिठाने ती पाने निर्जंतुक होतात. तुम्ही बघू शकता ही फांज माळरानावरती, तुम्ही बघू शकता हे माळरान आहे. माळरानावरती कुठेही आपण या ठिकाणी गाडीवर आलेलो आहोत, कुठेही पडीक रानात ही फांज उपलब्ध होते, सहजासहजी उपलब्ध होते.
तर मित्रांनो, मी मागाशी सांगितल्याप्रमाणे या पानांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या असतात, रोग पडलेला असू शकतो. आता तुम्ही बघू शकता ही हिरवी, ही आता मी ही करतो, ही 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 जी आहे ही आळी आहे, हिरवी आळी आहे. अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या आळ्या असू शकतात. त्यामुळे निरोगीच पाने आपण घ्यायची आहेत किंवा अशा स्वरूपाचे डाग पडलेले असू शकतात. आता ही रोगील, प्युअर रोगील पान आहे, त्यामुळे अशी फांजीचे भजे किंवा मुटके करताना अशी पानं अजिबात घ्यायची नाहीत. ज्या पानांना होल पडले, डाग आहेत, निरोगीच पानं घ्यायची. तर फांज ओळखायची कशी, अशा स्वरूपाची दिलाकाराची पाने असतात आणि बारीकही असू शकतात, मोठीही पाने असू शकतात. तुम्ही बघू शकताय. आता ही तर एक निरोगी पान आहे, तरी पण आपण चेक करायचं आहे. ह्या अशा स्वरूपाची पानं असतात. आणि फांज ओळखायची दुसरी महत्त्वाची ओळख फांजीची, तर मी तुम्हाला दाखव दाखवतोय. ह्या अशा स्वरूपाच्या ह्या भिंगऱ्या असतात. आता ह्या भिंगऱ्या कोवळ्या आहेत, मोठ्या झाल्यानंतर हनुमानाची गदा कशी असते, भीमाची गदा, हनुमानाची गदा, तशा टाईप ह्या भिंगऱ्या असतात, बघू शकताय. आणि मुटके बनवताना, भजी बनवताना निरोगीच पानं निवडायची. ही अशा स्वरूपाची निरोगी. आता हे एक पान मी तोडतोय, तर हे पान बघा, अगदी निरो निरोगी आहे. हे अशा स्वरूपाची पानं निवडायची. तर मित्रांनो, हे तयार आहेत आपले फांजीचे उकडलेले मुटके. उकडलेले अन्न हे पोटासाठी अतिशय चांगले असते. पूर्वीची लोक निदान आठवड्यातून एकदा तरी उकडलेले अन्न खायची. काहीच नाही झालं तर वरणातील उकडलेली फळं खायची. त्यामुळे त्यांचे आरोग्य हे चांगले राहायचे, ठणठणीत राहायचे. आताच्या जमान्यात मात्र मसालेदार आणि तळलेले अन्न खाल्ल्यामुळे माणसाचे आरोग्य एकंदरीत पाहता हे धोक्यात आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हीही हे फांजीचे मुटके ट्राय करू शकताय. जगाच्या पाठीवर कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा हा मेनू, हे फांजीचे मुटके तुम्हाला भेटणार नाहीत. तर तुम्हीही हे ट्राय करू शकताय. बाकी हे फांजीचे मुटके कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.